महाराष्ट्र हा संपूर्ण आता उडता पंजाब होतोय. अनेक ठिकाणी ड्रग्सचे कारखाने सापडतायत आणि त्याला सरकारचा छुपा पाठिंबा आहे का? सरकारच्या मंत्र्यांचा सपोर्ट आहे आणि म्हणून ललित पाटील सारख्यांना पळवून देण्यासाठी सपोर्ट केला जातो, थातूर मातूर कारवाई केली जाते आणि या ड्रग्स माफियांना मोकाट सोडलं जात आहे. खरं तर नाशिकचा कारखाना कुणाच्यामुळे संचालित आहे? तेथील मंत्र्यामुळे आणि गुजरातच्या कनेक्शनमुळे. गुजरातवरून दोन दोन हेलिकॉप्टरनी लोक येतात आणि त्या ठिकाणी हा संपूर्ण अड्ड्याला संरक्षण देण्याचं काम केलं जातं. कुणाचा हात आहे? शेजारच्या राज्यातून हे रॅकेट महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकार पुरस्कृत अशा पद्धतीने चाललेलं आहे. आणि ललित पाटीलला ज्या वेळेस संरक्षण मिळालं, हॉस्पिटलमधून पलायन केला, त्यानंतर ती कारवाई झाली. हा सोंग आणि सरकारचा ढोंग आहे. या सर्व प्रकरणावर पाठीशी घालण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. हे सर्व या राज्याच्या तरुणाईला उद्ध्वस्त करणारं, तरुणाई उद्ध्वस्त करणारं आणि राज्य ड्रग्सच्या विळख्यात घालणारं आहे, हे या ठिकाणी दिसून येत आहे. सरकारकडून ठोस कारवाई नाही आणि म्हणून ही कारवाई ठोस कारवाई व्हावी आणि हे सर्व अड्डे उद्ध्वस्त व्हावे, माफियांना, ड्रग्स माफियांना सक्त कारवाई करावी, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. नहीं, देखिए, महाराष्ट्र की स्थिति आज पूरा महाराष्ट्र की युवा पीढ़ी बर्बाद हो रही है ड्रग्स से. वो हमारे नेबर स्टेट से ये ड्रग्स का संचालन किया जा रहा है. राज्य के अंदर ललित पाटिल जैसे बड़े माफिया को संरक्षण मिल रहा है, उनको पलायन करने के लिए मदद मिलती है और उसके उसके कार्रवाई में सरकार की कोई गंभीरता नहीं दिखती, सरकार सीरियस नहीं दिखता है. और ये सब जो ड्रग्स का अड्डा महाराष्ट्र बन चुका है, ये सरकार पुरस्कृत है. इनमें पूरे के पूरे मंत्री, अनेक बहुत सारे मंत्री इसमें शामिल है, उनके नाम सामने आ रहे. आज नासिक में जो अड्डा चलाया जा रहा है, उसमें गुजरात से दो हेलीकॉप्टर लेकर आके ये अड्डा के अड्डा चलाया जाता है और उनके ही माध्यम से अरबों रुपया इस इस माध्यम से वसूल किया जाता है और सरकार के प्रतिनिधि, सरकार के मंत्री वसूल करते हैं. इनका पूरा वरदहस्त है. तो ये सब भांडाफोड़ करने के लिए हमने बहुत कोशिश की और ये सरकार को उनको संरक्षण ही देना है, कार्रवाई करनी नहीं है. जब तक कार्रवाई नहीं होती है, हमारी काम, हमारी मांग जारी रहेगी.